अवचितवाडी.
झाले काल जत्रात किती काढले रे?
हा काय सांगू तुला श्याम्या, हजार रुपये आले ते, हजार रुपये.
काय सांगतो,
हा पण सहाशे रुपये लगेच गेले रे, चारशे राहिले.
चारशे तर राहिले ना. कुठे
कुठे म्हणजे रातची खर्च कोणी केलाय तुला ते नाही दिसणार
हे झाले? मी काय म्हणतो, धंदा लय भारी आहे राव.
काय? मग आता त्याला मनी नको का?
म्हणे कशाला त्याला ते सोराटाचं पान किती रुपये येतात माहिती आहे का तुला?
त्याला कितीला?
तीस नाही तर चाळीस रुपये सोराटाचं पान येते.
हा मग त्याचं काय
फक्त आपल्याला अजून हजार दोन हजार भांडवल लागन भाऊ.
शिल्लक लागल ना वाटायला.
एकाला दहा द्यायचे म्हणले लागनच ना.
मग दहाला शंभर द्यावं लागते
राव कोणाकोण करा ऍडजस्टमेंट?
काहीतरी आरड्या सूचीवर.
कोण देईन?
deputy कोण घेतो का?
तू मागत असला तर आण भाऊ.
हे नाही भाऊ.
अरे तुला चांगलं माहिती deputy कसं आहे, असं याला पैसे म्हणले चपलाने फोडून काढीन ना ते आपल्याला. हम्म
मग आता रे
ते बघ बँक चालली.
बँक काय कुठं चलत असते काय?
अरे सुगंधा मल्टी स्टेट बँक. चल अ बँक
बँक
Sugandha.
वय आम्ही काहीच नाही.
का हो? असे काय पळत आले दोघ जण? काय झालं शामराव झाला?
तुम्हाला शेंगदाणे फुटाणे पाहिजे का?
ऐ ऐ ऐ काही काय दे
आता मी काय तुमच्या दोघांच्या बैठकीमधली का? काय पण विचारता.
म्हणजे तू किती वय?
ओ शामराव, तुम्ही आले का ते सांगा.
हा ऐक ना, एकदम भारी व्यवसाय.
हा
हा रातोरात मालामाल.
बस,
तू फक्त आम्हाला अडीच हजार रुपये दे, उद्या चाल तुला पाच हजार. अरे आम्ही तर पैशात लोळतो लोळतो, पण तू पण कुस्तीच करशील पैशात.
तुम्ही बी.
मला एक सांगा, तुम्ही मला काय असं कपाळावर लिहिलेलं दिसतं का मी येडी म्हणून तुम्हाला पैसे द्यायला? आजपर्यंत तुम्ही दोघांनी कोणते पैसे मला रिटर्न दिले का?
अहो आता
रिटर्न रिटर्न तर काय घेऊन बसली, डबल टिबल चौपट पैसे करून देणार तुला आम्ही आता.
हा, असं करणार काय?
अहो वहिनी टपक्यात द्या, उजवा बघ फटफट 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 करायला लागलाय.
तुला देतो ना परादिशी लगेच पैसे. अयो अयो हा
बघ ना श्याम्या.
अरे पण मला कसा बिझनेस काय ते तर सांगा पहिले. असं काही असतं का? पण मी काय म्हणते, तुम्ही पैशात लावता आणि तेवढं बरं आहे.
हा
मला बाकीचं माहित नाही. मी अडीच हजार दिल्यानंतर मला ते पाच हजार रिटर्न आले पाहिजे.
अहो दिले जमतय.
जमतंय ना. हा
जर नाही दिले तर तुम्ही जसं पैशात लोळायचं स्वप्न पाहाल ना, तसं मी कपडे काढून तुम्हाला मातीवर लोळवीन.
अयो
नाही नाही गरजच नाही, वेळच येणार नाही तशी.
गरज काय गरज आहे. हा
हा
बरं मी आता मोबाईल घरी ठेवलाय, फोन पे मारते घरी जाऊन.
नक्की हा
लगेच दोन मिनिटात घरी चालले.
चालतंय.
जिंदाबाद जिंदाबाद, सुगंधा मल्टी स्टेट बँक जिंदाबाद.
मारते का त्या? जिंदाबाद.
काल मस्त पैसे झाले बरं का.
सदा बघितलं का आले?
रेकॉर्ड तोडून टाकू आज.
हा आज तर विषय
हा.
कुठं रेकॉर्ड तोडून टाकू रे. ए काय चाललं रे तुमच्या दोघांच्या गावामध्ये?
काय चाललं
चार दिवसापासून बघतोय आम्ही, गावातले पोरं नात येतात आणि चोरट चौकात घेऊन बसतात, चोरट पोरांना फसतात. हे धंदे तुम्हाला शोभत आहेत का?
अहो म्हातारे सुद्धा नादी लावले
अहो झालं,
हा,
नी.
अहो झालं काय, धंदा आहे आमचा, चार पैसे आम्हाला मिळत येत, त्यांना मिळत येत, आम्ही काय केलं?
मग?
कोणता सोन्याचा धंदा केला का काय तो? लोकांना फसायचा हो. बघू इकडे चोरट.
काय आला?
हा, हे चोरट लावून लोकांना फसतोय तुम्ही.
राहू दे इकडे ते.
काय करायची आम्ही आमचं आहे.
वाजून लय ते ठेवलं फोन.
ए मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही बंद करा बरं काही.
हो डेप्युटी, बंद काय करा संबंध आहे? अहो आम्ही नाही काही केलं तरी म्हणता उद्योगधंदा करीत नाही, काही करतो तरी म्हणता करत कायला करता.
हा
पा आम्ही काय कोणाला लुबाडीत नाही, दहा रुपयाला शंभर रुपये देतोय घर लागल्यावर.
असं ना, शंभरातून एकाला शंभर रुपये देता आणि दहा जणांचे लुबड येतात, शंभर जणांचे लुबड येतात, ते मला कळत
लगेच मग
त्याचा नशीब आहे, त्याचा नशिबाचा भाग येतो, आमचा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
नाही काय तो? आम्हाला कळत नाही.
आईला तुमचं नशीब इथंच फळ फळलं का सोरटवर? अरे तिकडे खत व्हायला माणसं भेटाना, त्या ट्रॅक्टरवर न्यायचं ना खोरं घाम्याला.
आम्हाला काय सांगत त्या गोष्टी? या पा आम्ही आमचा उद्योग करतो, तुम्ही तुमचा उद्योग पहा,
हा
अरे ऐका, गावातल्या लोकांना बसू नका.
आम्हाला का सांगू, कोणाला फशीत नाही आम्ही.
कोणाला नाही फशीत आम्ही पोत टाकलं का लगेच अं, गल्ला येतोय.
हा चल चल, हा चल, कोण नाही लागत त्यांच्या.
अरे चांगले काम करा. ए नालायका हो सदा, काय गावात माझी लई रेणी आहे. अख्खे गावातले तरुण पोरं कामाला लावली त्यांनी, रोज चार दिवसापासून घेऊन बसते.
deputy हे नाही सुधारणार. deputy शंकर भाऊचा ड्रेस कस काय?
हम्म चांगला आलाय, मस्त आलाय अगदी.
मग deputy आपण ड्रेस
अरे गायबान्या, deputy नको ना म्हणू आता, साहेब म्हण ना.
मग डेप्युटी साहेब मग
अरे deputy साहेब नाही, निस्त साहेब म्हण. तुला तुला ना बरं हा चल आवर, बर आवर चल.
बर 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 फक्त साहेब. आणि ते दांडा तुमच्या हातात ठेवा व्यवस्थित.
हे दांडा कर, हे लय I P S सारखा गोगल आणलाय तो.
हा ते दांडा तुमच्या हातात
बस चल पटकन. दांडा नाही, स्टिक म्हण, स्टिक. आब नको घालू लोकांना एकटा. बस चल.
टिक
हा बस ना पटकन, जातेन. गाडी काय रे कोणाची? हा माझी.
तशीच असती डिपार्टमेंटची गाडी. हा deputy आज आहे ना. हो deputy थांबा ना, थांब.
अरे डी इथं कशाला आण अण्णाला कशाला?
हो अण्णा आहे, अण्णा अण्णा आहे, थांबा ना माझ्या घरी.
अण्णाला काय करतो आता?
पत्ते खेळा ते जरा जरा.
अरे म्हातारा माणूस आहे, जाऊ दे गप ना.
अहो म्हाताऱ्याला एक होडीच आहे ती. थांबा
तुला ना आपण चाललो कोणच्या कामाला तुझं ना.
बरे दांडा घ्या तुमचा.
आणि deputy नको ना म्हणू. हा तू ना फार याच्यावर करतो. चल कुठे कुठे अण्णा?
काय चाललंय? हा अरे गावात हे थेरे चाललेत का?
अहो नाही अहो म्हातारं मी तसं नाही, पोरं आम्ही अं, गोळ्या बिस्किट आहो साहेब.
आ आम्ही ओळखला अण्णा.
अण्णा नको म्हणू ना, म्हाताराला बिरकी.
अहो नाही,
म्हातारा
हा फेटा फेटा.
अहो नाही नाही, मी ग- विचारा ना का हो दादा?
काय कसं कसं खेळताय?
अहो
या
गावात क्लब मांडला काय या म्हाताऱ्याने?
नाही हो, नाही नाही
हा?
क्लबचे मालक दिसतात.
नाही हो, नाही दादा, अहो म्हातारा माणूस आहे. अहो मी कायला जुगार खेळत का हो? यांना विचारा ते पोर.
घे हात घे चोबे, हात घे.
अहो नका ना.
अहो डेप्युटी तुम्हाला माहित.
डेप्युटी नको ना म्हणून डंगर लय चॅप्टर येते. साहेब म्हण, साहेब म्हण, साहेब मान.
डेप्युटी साहेब, डेप्युटी फक्त साहेब.
घे हात घे लवकर.
अहो
हा पत्त्याचं कॅट जप्त कर, मुद्दे मान जप्त कर.
अहो हा हे हे सगळं आणि पायलट साहेब डोक्यावर फेटा आणि पिस्तेत नोटा. किती पैसे आहेत तुमच्याकडे?
अहो गरीब आहे मी, माग काय पैसे नाही, अं, सांगा ना.
हम्म धोतराला गाठी बँकेत कोटी, म्हणे मी गरीब. वारे बाबा.
साहेब तसं ऐकणार नाही, फार पोहोचलेली असते. यांचा आहे ना पत्त्या खेळतानाचा फोटो यांच्या मुलाला पाठवून द्या
हम्म
अयो अयो तो तुम्हाला कसं काय माहित माव पोर पुण्याला आहे साहेब?
पुण्याला थेट. बाबाजी रेकॉर्डवरच्या गुन्हेगाराचा सगळा बायोडाटा आम्हाला ठेवा लागतो. हा साहेब, जाळीची गाडी बोलवा आणि यांना गाडीत बसून द्या.
हम्म जाळीची गाडी कोण बोला? चोबे साहेब मी आहे का तुम्ही?
नाही साहेब तुम्हीच आहेत.
मग मला सांगता, मला ऑर्डर सोडता का तुम्ही?
अहो साहेब माझ्याकडे फोन नाही ना, नंबर डिलीट झाला गाडीवाल्याचा.
साहेब साहेब एक मिनिट ऐका ना, मी गरीब माणूस आहे, मला एक फोन करून द्या ना साहेब, तेवढं एवढा एक फोन.
काय प्रेशर आणता काय आमच्या पॉलिटिकल?
नाही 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 गरीब आहे अहो मी खरंच ना, पोर आम्ही गोळ्या बिस्किट होता साहेब. एक फोन लावतो थांबा.
चोबे, मला एक वरिष्ठांचा फोन येतोय, तोपर्यंत ही केस तुम्ही हँडल करा.
हा
आलोच पाच मिनिटात.
हा कुठे जाऊन नाही देत, नजर ठेवतो मी.
हॅलो हॅलो डे deputy deputy अहो अण्णा बोलतोय. ते पोरण मी अं, ब- पत्ते खेळत होतो गोळ्या बिस्किटावर टाइमपास, आणि पोलीस अं, आले तर न ते म्हणते त- द- तुम्ही अं, गुन्हेगार आहे, तुम्हाला घेऊन जायचं.
कुठं खेळत होती पण?
अहो, इथं पाहिला इथं मंदिराजवळ आहो आणि अं, ते म्हणते गुन्हेगार आहे, तुम्हाला न्यायचं म्हणते डेप्युटी, वाचवा भाऊ काय.
पोलिसाचं नाव काय विचारा बरं.
हा एक सेकंद साहेब, तुमचं नाव काय हो?
लवकुमार चौबे.
अयो डेप्युटी ते लवकुमार चोबे म्हणतंय, ते काय कुणाचं दुसरीकडे ते दिसत भाऊ साहेब.
अण्णा, हे
अयो हा
हे लय बा- तो पोलीस आहे ना, कुमार चोबे, डेंजर माणूस आहे. माझं सगळं काही चालणार नाही. तुम्ही होता वही तिथून निसटून जा बरं का, लवकर थांबू नका तिथं, धूम ठोका लवकर.
हा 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 हा.
फेटा फेटा. अरे अरे थांब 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 थांब.
इकडे ये, इकडे ये, म्हाताऱ्या माणसाला घाबरू नको. लय तू लय कांड्याचा सदा. खरंच तू जर पोलीस मध्ये असता ना तर तो ना नको नको केली असती.
अल्ला
चल, आपलं जे मेन काम राहिलं बाजूला तो जर काठी धर.
अहो धोतार फिटला असता अन्नाच.
चल अरे जाते निघून.
आ.
जर बादली
पंचवीस लावले होते, अडीचशे झाले बाबा ते. ते आपली आता हा, ही आपली चौफुली आता पन्नास पन्नास रुपये.
नाही इथं भाऊवर पन्नास आणि बॉलवर पन्नास.
आपली ही चौफुली पन्नास पन्नास. मी भाऊ पंथी नाही तर गुलाब भाऊ लखपती. अयो कसाला दहा घ्या, शंभर द्या, शंभर. गोळा करून घ्या साहेब. हे माझे ना हे गाईवर आणि सश्यावर.
चल बादलीवर दा, बादलीवर दा, बादलीवर दा, बादलीवर दा,
माहिती शंभर,
आले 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 काय
बादलीवर दा, बादलीवर दा. किती पाय
काय
कितीला किती रे?
दहाला शंभर आहे, दहाला शंभर.
रे बस चल.
बादली.
अरे मला
मला लागले, दहा लावले होते मी.
माझे माझे लाव पाकळीवर शंभर.
पैसे द्या, पैसे द्या.
पैसे देऊ?
हा
इकडे बघ ना, देतो पैसे.
उद्या उद्या.
इकडे बघ ना.
थांबा दोन मिनिटं. साहेब
कधीपासून चालू आहे? कधीपासून चालू आहे?
नवीन आहे, नवीन आहे,
नवीन आहे, नवीन आहे. पैसे घे.
नवीन आहे.
पैसे उचल.
सगळं जप्त यांना.
गावातले तरुण पोरं गावातले.
चाल चाल जाळीची गाडी.
हात पुढे धर, हात पुढे धर याचे.
पुढे धर हात. खाली वाक. खाली वाक. खाली वाक. अरे
याचे हात पुढे धर. धर तो पुढे. पळून जाऊ नका. पळून धर इथं पुढं. हात पुढे धर. हात पुढे धर.
करे. डेप्युटी. अयो लय पळापळी झाली पण.
दमलो गाड्या मी.
हा आले बादरे आले डेप्युटी.
आले आले का? बस बस.
अयो
का रे का असं का मार खाल्ल्यावर एवढं
अयो नीट बसा ना, इतका मार खाल्ला इथं कशाला आले इकडं?
नाही, ते मार खाल्ल्यावर कम चालत आले असे.
नाही, नाही,
काय सांगू deputy, तुम्ही मग सांगितलं आम्हाला, पण शेवट आम्हाला खाकीशिवाय नाही कळलं.
खाकी?
दोन पोलीस आले होते, एक साहेब होता टोपीवाला आणि एक कॅप्टन टोपीवाला. असं हाणलंय तुम्हाला सांगतो, टिंगराव दोघांच्या हात हाणलंय.
तुम्ही काय करत होते?
स्वराट
स्वराट मुळे यादच बाहेर आला असेल तू होत.
आम्ही सांगत होतो चोरट गावात खेळू नका, गावातल्या पोरांना सवय लावू नका. हो रे झाल्या, आता कसं मागात पडलं? अरे कुत्र्यावानी आणतात पोलीस. आणि बाद राहो, इथून पुढे जर मला तुम्ही सोरट खाताना दिसले आणि माझ्या जर लक्षात आलं तर मी पोलूस बोलून कुत्र्यावानी हाणायला लावणार आता.
जाळी जाळी यांना आहे ना डेपोटी सोनकिडा राईस खायला लावू एकदा,
हा हा
नको डेपुटी घरी जातो पण परत पोलिसाला
यांना समजेल.
नाही ना,
आंबे हळद
नका बोलू.
आंबे हळद लावा, आंबे हळद,
घाला,
नाव काढलं तरी कसं.
आंबे हळद जा रे, आंबे हळद लाव.
आंबे हळद टणक कमी होईन. आ तू आता कोणीच नाही लावायला, चुलीवर बस.
आता आयुष्यात परत गावात चोरट नाही खेळायची.
हा माय लय वैताग दिलता यांनी.
यांना असा धडा शिकवायला पाहिजे नालायकाला.